विभाग आहे, त्यांच्या निर्देशानुसार आपण हा पूर्ण आठवडाभर महसूल सप्ताह साजरा करणार आहे. यामध्ये वेगवेगळे कार्यक्रम आपण घेतोय. एक दिवस यामध्ये विद्यार्थ्यांसाठी युवा संवाद हा कार्यक्रम असेल, एक दिवस जे सैनिक कार्यरत आहेत किंवा माजी सैनिक, शहीद सैनिक आहेत त्यांच्या कुटुंबियांसाठी एक दिवस कार्यक्रम असेल. त्याचबरोबर ज्या शासनाच्या नवीन योजना आहेत, सलोखा योजना असेल, डिजिटल सातबारा योजना असेल किंवा वाळूच्या बाबतीत नवीन धोरण, याबाबत जनजागृती करणे हे या पूर्ण सप्ताहामध्ये वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. आजच्या कार्यक्रमामध्ये सन्मान्य कुलगुरू महोदय, आपल्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद, महापालिका आयुक्त, महसूल विभागातले सगळे आमचे सहकारी हे उपस्थित झाले होते आणि या ठिकाणी काही गुणवंतांचा, ज्यांनी चांगलं काम केलं त्यांचा सन्मान करण्यात आला, सत्कार करण्यात आला. त्याचबरोबर आगामी काळामध्ये आधुनिकता, संवेदनशीलता आणि तत्परता या त्रिसूत्रीचा अवलंब करून चांगल्या प्रकारे आपल्याला प्रशासन कसं देता येईल आणि लोकाभिमुखतेकडे कशी वाटचाल करता येईल या दृष्टीनं आज सगळ्यांनी या ठिकाणी चर्चा केली आणि हा कार्यक्रम चांगल्या पद्धतीने आयोजित
महसूल कर्मचाऱ्यांना महसूल दिनाचा काय संदेश द्याल?
झाला. जसं मी सांगितलं की आधुनिकता, तत्परता आणि संवेदनशीलता या तीन मूल्यांवरती आधारित असं आपल्याला काम करायचं आहे. अतिवृष्टी असेल, अवर्षण असेल, निवडणुका असतील, अशा सगळ्या परिस्थितींमध्ये आपली यंत्रणा ही कार्यरत असतेच. मात्र हे सगळं करत असताना आपण याचा अंतिम जे आपलं ध्येय आहे लोकांना सेवा देणं, हे आपण चांगल्या प्रकारे देतो की नाही याचा विचार सगळ्या महसूल अधिकारी, कर्मचारी यांनी करणं आवश्यक आहे आणि अशाच प्रकारे तत्पर प्रशासन हे देत राहायचं. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you sir.
आज महसूल दिन होता. महसूल दिन साजरा झाला अतिशय आनंदानं. तळागाळातल्या आमच्या कोतवालापासून सर्व जिल्हाधिकारी महोदयापर्यंत सर्व संवर्ग यामध्ये सहभाग नोंदवलेत. आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी या ठिकाणी शेअर केलेत आणि जिल्हाधिकारी महोदयांना ज्या काही आम्हाला आदेश दिलेले आहे, आजपासून वर्षभरापर्यंत ज्या काही शासनाचे उद्दिष्ट योजना आहेत सर्वसामान्य जनतेपर्यंत कसं पोचवता येते, तत्पर सेवा आपण कसं करायला पाहिजे आणि आपल्यात काय सुधारणा करायला पाहिजे, कार्यालयीन सुधारणा, जनतेची सुधारणा, या सर्व गोष्टीसाठी आज जिल्हाधिकारी महोदयांना आम्हाला आश्वासन केले, आदेश केले. त्याप्रमाणे आम्ही सर्व अधिकारी कर्मचारी कटिबद्ध आहोत आणि वर्षभर आम्ही ज्या ज्या काही सरकारचा उद्दिष्ट आहे ते पूर्ण करू. येणारा लोकसभा विधानसभा आहे त्याही अतिशय लोकशाहीचा जतन करून आम्ही उत्तम कार्य करण्याचे आश्वासन या माध्यमातून मी सर्वांना देतो.